मी अरुण घोडके, Shivchintan. स्वराज्यामध्ये शिवरायांनी शेतकऱ्यांना प्राधान्य दिले. नापीक जमीन पिकाऊ करण्यासाठी म्हणजे ती लागवडीखाली आणण्यासाठी मोठमोठ्या सवलती दिल्या. जो शेतकरी पड असलेल्या जमिनीस पिकाऊ करील, पीक काढेल, त्याला पहिली पाच वर्ष सारा माफ केला. पुढे काही वर्षे फारच थोडा म्हणजे आठवा हिस्सा, मग सहावा, मग चौथा, निम्मा आणि पूर्ण आकार आकारावा. अशा प्रकारे काही वर्षाच्या प्रमाणात वाढत्या साऱ्याने जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी शेतकऱ्यांना उत्तेजन दिले. ज्या जागी झाडे असेल ती जागा झाडी तोडून खत माती घालून पेरणी योग्य करण्यास उत्तेजन दिले. नदीच्या पाण्यामुळे अदृश्य झालेल्या जागेस दृश्य स्वरूपात आणण्यासाठी पाण्याला बांध बंदिस्ती घालून त्या जमिनीला अनेक वर्ष मेहनत मशागत करण्यास सवलती दिल्या. खेडूतांनी गाव वसवावे याकरिता त्यांना गुरेढोरे, बैल, बीजास व खाण्यास प्रथम धान्य दिले. एखाद्या गावातील कुणबी शेतकरी अवर्षणामुळे उठून गेले तर त्यास गुरेढोरासह परत आणण्यासाठी पट्ट्या माफ केल्या. लष्करामुळे पिकांची पायमल्ली होई, टोळधाड पडे, रोग साथ येई. त्या काळी वारंवार हल्ले, स्वाऱ्या, शिकाऱ्या होऊन शेतीस हवे असणारे स्वास्थ्य बिघडे. गावावरती धाड पडे, धान्याचे कोठारे लुटून नेत, गुरा माणसांच्या मुसक्या बांधून नेत इत्यादी कितीतरी अडचणी त्याकाळी स्वराज्यावर येत. त्या निवारून शेतकऱ्यास निर्भय करायचे काम शिवरायांनी केले. याची नोंद सभासद बखर, एक्क्याण्णव कलमी बखर आणि ऐतिहासिक फारसी साहित्यखंडामध्ये येते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.